विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा. चंद्रपूर जिल्ह्यात वाहतुकीवर परिणाम, पूरस्थिती गंभीर. भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यांमध्ये पुढील 24 तासात काही ठिकाणी गडगडाटी वादळांसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तहसीलमध्ये सलग पावसामध्ये वर्धा नदी व उपनद्यांचा पाणी पातळी प्रचंड वाढली असून राजुरा बामणी मार्गावरील पूल पाण्याखाली गेल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिसरातील नाले आणि ओढे तुडुंब भरून वाहत असल्याने ग्रामीण भागातील दळणवळण विस्कळीत झाले आहे. पुरामुळे बंद झालेले प्रमुख मार्ग: आर्वी धानोरा, तोहगाव आर्वी, तोहगाव पाचगाव, कुडेसावली कोठारी, सरांडी वेजगाव या मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान, जनावरांचे स्थलांतर आणि विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरही परिणाम होत आहे. तहसील प्रशासनाने नागरिकांना पूरग्रस्त भागात अनावश्यक वावर टाळण्याचे, नदी नाल्यांच्या काठावर न जाण्याचे आवाहन केले आहे. बचाव पथके सतत कार्यरत असून काही खेड्यांतील रस्ते पाण्याखाली गेल्याने पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे निर्देश दिले आहेत. हवामान विभागाचा इशारा आहे की पावसाचा जोर कायम राहिल्यास पूरस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित स्थळी थांबण्याचे आवाहन केले असून परिस्थितीवर बारीकाईने लक्ष ठेवले जात आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।